मी मालवणचे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याशी आता भेट घेतली आहे आणि काल जो प्रकार मालवणमध्ये घडला जी माहिती किंवा जे काही आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना काल तक्रार म्हणून ओरल तक्रार म्हणून जी काही दिली होती त्याचं काय झालं ते, ते विचारण्यासाठी मी इथे आलो होतो आता इथून मी सन्मान्य पी आय जे मालवणचे आहेत त्यांनाही भेटायला जाणार आहेत आता अमाऊंट जप्त झालेली आहे ती अमाऊंट फायनल अमाऊंट नाही आहे हेच मी आताही त्यांना परत सांगितलं की जर फायनल अमाऊंट नसेल तर बाकीच्या अमाऊंटवर तुमचं लक्ष आहे का आणि ह्याची एफ आय आर होणार आहे का कारण का क्राईम झालेला आहे आणि जर क्राईम झाला असेल तर पहिला पार्ट असतो कुठल्याही क्राईमचा की एफ आय आर नोंदावा लागतो सेक्शन लावावे लागतात जर तुम्ही तेच केलं नाही तर कालच्या घटनेला काही अर्थ राहणार नाही लोकांची परत हिंमत होणार पैसे जे काल पळवलेत मालवण मधून बाहेर नेलेत ते परत आणतील दोन दिवसांनी जर गुन्हा दाखल झाला नाही मग कालचा प्रकार काय होता मी आता सन्मान्य अधिकाऱ्यांना रिक्वेस्ट केलेली आहे त्यांनाही मी सांगितलेलं आहे तुम्ही मला सगळ्यांशी बोलून घ्या त्यांची काहीतरी समिती असते त्यांचा अहवाल त्या समितीकडे जायचा असतो तो अहवाल त्यांनी दिलेला आहे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी पण मी बोलायला सांगितलेलं आहे की आपण संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी पण बोलून घ्या आणि आम्हाला एक मार्ग सांगा की एफ आय आर होणार की नाही जर एफ आय आरच झालेला नाही जसं आम्ही मालवणमध्ये जे खोटं प्रमाणपत्र जातीचं होतं जे भाजपच्या उमेदवार शिल्पा खोत यांचं त्यांच्या विरोधात आम्ही कोर्टात गेलो काल त्यांना नोटीस मिळाली तशी प्रक्रिया निवडणूक आयोग करणार की नाही आणि त्याचं रूपांतर एफ आय आर मध्ये होणार की नाही हे विचारण्यासाठी मी ते आलो होतो ते आता सगळ्यांशी बोलून मला ते सांगणार आहेत आणि मी ते झाल्यानंतर आपल्याशी परत बोलेन कागदी घोडून हा प्रकार कागदी घोड असं कुठेही आलेलं नाही गव्हर्नमेंट मध्ये मीही काम केलेलं आहे करतोय काही प्रोसिजर असतात ते फॉलो करावे लागतात सगळेच अधिकार एकाच अधिकाऱ्याकडे एक असतात एक अशातला भाग नाही त्यांना जिथे ती काय अहवाल समिती असते त्या अहवाल समितीकडे तो रिपोर्ट गेलेला आहे ती मग अहवाल समिती संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी बोलणार आणि ते एफ आय आर ते नोंदवतील मी कोणावर कारण का प्रोसिजर ते फॉलो करत आहेत प्रोसिजर कम्प्लीट झाल्यानंतर ते मला सांगणार आहे सर मालवण मध्ये प्रकार घडलाय तसाच एक प्रकार बदलापूर मध्ये सुद्धा घडलाय अजित पवार गटाकडून पैसे वाटप होत होते आणि त्याची त्या सिंदेव शिल्ले असा आरोप केला आणि त्यांना पकडलं सुद्धा आलं त्या महिलेला पैसे वाटप करताना तिकडची घटना मी बघितलेली नाही एकदा बघितल्यानंतर मी त्याच्यावर बोलू शकेन एकदा बघू द्या मला म्हणजे सरसकट आता जसं मालवण होते मा तसेच प्रकार संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा होत आहेत काय सांगाल तुम्ही बघा साहेब मी ह्याच्यातून काहीतरी मायलेज मिळावं याच्यासाठी नाही हे कल ह्या कल्चरच्या विरोधात मी आहे आणि जर हे प्रकार कुठेही घडत असतील तर ते चुकीचंच आहे त्याचं समर्थन कोणच करणार नाही आपण भेट घेणार बघा जप्ती आणि क्राईम हा मालवण मध्ये घडलेला आहे मी घर घर करणार नाही दारदार ठोकवणार नाही माझ जिथे म्हणणं मी मांडलं त्यांनी आता त्यांच्या वरिष्ठांशी बोलून मला कळवायचंय मी सगळीकडे जाणं हे काय कोणी कौन, मला सांगू शकत नाही हे त्यांचं काम आहे मी तक्रार मालवणमध्ये के मध्ये केलेली आहे कारण का घटना मालवणमध्ये घडलेली आहे आता वरिष्ठांशी काय बोलायचं हे त्यांना बोलायचंय मला नाही तुम्ही वारंवार क्राईमचा उल्लेख करताय म्हणजे आता इतका वेळ या सगळ्या गोष्टीला दिल्यानंतर अजून एफ आय आर दाखल झाल्यानंतर ते क्राईम इझी करण्यामध्ये किंवा जे आलेले पैसे परत घेण्यामध्ये तो गोळ करण्यामध्ये संबंधित यंत्रणेला साहेब आमचं तुमचा हा जो दुसरा प्रश्न आहे पहिल्या प्रश्नाला पण उत्तर मी हेच दिलं काही गव्हर्नमेंट प्रोसिजर असते पोलीस प्रोसिजर असते मी त्याच्यात इंटरफेअर करू शकत नाही ते मला बोललेत मी त्यांना एकच प्रश्न विचारला की नाही तुम्ही वरती होता की एफ आय आर कधी होणार त्याच्या पलीकडे मी काहीच विचारलं नाही त्यांना आणि एकदा एफ आय आर तयार झाली की एफ आय आरमध्ये मध्ये काय काय पुणे कुठले कुठले टाकलेले आहेत ह्याचा उल्लेख होईल माझं लक्ष एफ आय आरकडे आहे एफ आय आर झालं म्हणजे तो क्राईम सिद्ध झाला आणि मला ते बघायचं आहे काय होतं त्याच्यावर ते मला बोलले की आमची प्रोसिजर आहे की आम्हाला अहवाल समितीकडे पाठवायचा असतो ती समिती आम्हाला रिप्लाय करणार मी मानायला तयार आहे आता मी पी आय साहेबांकडे चाललोय त्यांच्याकडे मी विचारतो की तुमच्याकडे कुठल्या अहवाल समितीच्या कुठल्या सदस्यांनी तुमच्याशी काय बोलणं केलं आहे का ते मला सांगतील पण एफ आय आर नोंदवण्यासाठी जे काय करावं लागेल तिथपर्यंत आम्ही पोहोचणार जवळजवळ पंधरा तास होता आले तरी एफ आय आर दाखल होत नाही गंभीर बाब आहे तुम्ही काही वेळ देताय का एफ आय दाखल करण्यासाठी मी कोण आहे वेळ देणार मी काय न्यायाधीश नाही किंवा मी काही कमिशनर नाही मी कोण आहे वेळ देणार आहात आग्रही मी तेस्टार्ण मी पन, ले ले हो मग क्राईम म्हणतो ना आपण तर क्राईमचा पहिला पार्ट कुठला असतो एफ आय आर फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट म्हणतात तर एफ आय आर झाली नाही तर मग क्राईम सीन हा एवढा मोठा जिथे देशावर ही बातमी गेली पैसे पकडले गेल्याची एफ आय आर तर झाला पाहिजे आणि एफ आय आर मध्ये काय होतं त्याचं रिप्लाय समोरची पार्टी काय देते हे कोर्ट बघेल ना म्हणून आमचा जो काही विषय म्हणजे जो काय जे काय लक्ष आहे ते आता यंत्रणा काय करते मी कोण त्यांना वेळ देणार आम्ही उलट त्यांच्यापर्यंत हा विषय नेला आता आम्हाला